शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांची चांगलीच पिछेहाट झाली. कुणबी फॅक्टरमुळं ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. मात्र इथे बाळ्यामामा म्हात्रे यांना चांगल्या प्रकारची मतं मिळालेली आहेत, तेही दुसऱ्या क्रमांकाची. त्यांनी कपिल पाटील यांच्यावर लीड घेतलेला आहे. आता हे जे मतदान झालं ते उद्धव सेनेचे चांगले पदाधिकारी तिथे काम करत होते आणि त्याचबरोबर शरद पवार पक्षाचे पांडुरंग बरोरा यांनी हा मतदारसंघ पिंजून काढला होता. खरं तर पांडुरंग बरोरांनी चांगल्या प्रकारची साथ बाळ्यामामा म्हात्रे यांना दिली. तेच काम दौलत दरोडा यांना करता आलं असतं. दौलत दरोडा हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी जर प्रामाणिकपणे काम केलं असतं तर कपिल पाटील यांच्या बाबतीमध्ये एक सकारात्मकता पसरली असती. मात्र त्यांचा जो पक्ष आहे अजित पवार गट, या गटाने खुलेआम तिथे अपक्ष उमेदवाराला मदत केली. अगदी बूथ लावून त्यांनी मशीन चालवली आणि त्याच्यामुळे आता विधानसभेमध्ये जे काही होईल ते चित्र खूप विचित्र असेल. म्हणजे इथे उद्धव सेनेला तिकीट मिळतंय का शरद पवारांच्या गटाला तिकीट मिळतंय, म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा जो सामना होईल त्या सामन्यामध्ये आता प्लस पॉईंट हा बाळ्यामामा म्हात्रेंचा झालेला आहे. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रेंनी जर ठरवलं तर शहापूरमध्ये शरद पवार गटाचा आमदार हा निवडून येऊ शकतो, एवढी चांगली परिस्थिती तिथे आहे. असं सांगितलं जातं की तिथे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे उभे होते, त्यांना पहिल्या क्रमांकाची मतं मिळालेली आहेत, पण प्रत्यक्षात कुणबी फॅक्टरमुळं ती मतं मिळालेली आहेत. विधानसभेला तिथे आदिवासी समाजाचे उमेदवार असतील, त्यामुळे कुणबी फॅक्टर हा त्यावेळेस चालणार नाही, ती मतं विभागली जातील. म्हणजे आपण जर बघितलं तर विश्वनाथ पाटील यांना 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 3,65,000 मतदान होतं. पण लोकसभा निवडणूक संपली आणि विश्वनाथ पाटील यांचं ते मतदान कुठे होतं ते त्यांनाही कळलं नाही. त्याचं कारण असं असतं की लोकसभेची निवडणूक वेगळी असते, त्याचे प्रश्न वेगळे असतात, त्यावेळचे उमेदवार वेगळे असतात. आत्ता मात्र विधानसभेत कुणबी फॅक्टर चालणार नाही आणि म्हणूनच तिथे आता संधी ही पांडुरंग बरोरांना आहे. जर पांडुरंग बरोरांना शरद पवारांनी तिकीट मिळालं तर बाळ्यामामा म्हात्रेंच्या माध्यमातून तिथे शहापूर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिंकू शकतो.